सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. कामगारांच्या समस्यांकडे प्रशासनाचं दुर्लक्ष, राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाचा सहाय्यक कामगार आयुक्तांना निवेदन. सांगली जिल्ह्यातील कामगार विभागातील वाढत्या अनियमितता, अर्ज निपटारा प्रक्रियेमधील विलंब आणि अधिकाऱ्यांच्या निष्क्रिय कारभाराविरोधात आज राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघातर्फे सहाय्यक कामगार आयुक्तांना सविस्तर निवेदन देण्यात आले. संस्थापक अध्यक्ष संदीप सुभाष पाटोळे यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देताना शेकडो कामगार उपस्थित होते. निवेदनात म्हटले आहे की जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये 9 ते 10 महिन्यांपासून प्रलंबित असलेले कामगारांचे अर्ज किरकोळ त्रुटींवर थेट रिजेक्ट करण्यात आले आहेत. अर्ज तपासणी प्रक्रियेत मोठ्या प्रमाणात निष्काळजीपणा होत असल्याचा महासंघाचा आरोप आहे. सांगली जिल्ह्यातील कामगार अर्ज तपासणीसाठी लागणारे वेब आयडी आणि पासवर्ड पुणे विभागाकडे दिल्यामुळे स्थानिक कार्यालयाचे कामकाज ठप्प झाले आहे. पुणे विभागाकडून अनेक अर्ज चुकीच्या पद्धतीने तपासले जाऊन एकाच दिवशी मोठ्या प्रमाणात रिजेक्ट झाल्याचा आरोप संघटनेने केला आहे. याबाबत स्वतंत्र चौकशीची मागणी करण्यात आली आहे. परकुल किंवा घरकुल योजनेचे अर्ज 2 वर्षांपासून प्रलंबित असून वारंवार निवेदन दिल्यानंतरही आजपर्यंत मंजुरी मिळालेली नाही. कामगारांना मिळणारे मूलभूत निवासाचे हक्क प्रशासनाकडून दुर्लक्षित असल्याचे पाटोळे यांनी सांगितले. जिल्ह्यातील अनेक विधवा कामगार महिलांना गेल्या 3 वर्षांपासून पेन्शनचा लाभ मिळालेला नाही. अशा महिलांच्या उपजीविकेचा प्रश्न निर्माण होत असून तातडीने पेन्शन मंजूर करावी अशी मागणी करण्यात आली. कामगारांचे मोबाईल नंबर व आधार अपडेट करण्यासाठी स्वतंत्र लिंक संघटनांना उपलब्ध करून न दिल्यामुळे कामगारांना सरकारी कार्यालयांच्या चकरा माराव्या लागत आहेत. हे काम डिजिटल पद्धतीने संघटनांकडून करण्यास परवानगी द्यावी अशी मागणी करण्यात आली. कामगारांना मिळणाऱ्या भांडीपेटी किट संदर्भातही गंभीर अनियमिततेचा मुद्दा संघटनेने उचलला. गोडाऊनमध्ये माल नसल्याचे सांगून कामगारांना माघारी पाठवले जाते आणि नंतर काही एजंटांच्या माध्यमातून तीच सामग्री विकली जाते, असा गंभीर आरोप करण्यात आला असून या प्रकरणी चौकशीची मागणी केली आहे. कामगार नोंदणी प्रक्रियेत बनावट एजंटांकडून मोठ्या प्रमाणात बोगस नोंदणी केल्या जात असल्याची तक्रार आहे. महासंघाने प्रस्ताव मांडला की 15 ते 20 वर्षांपासून काम करणाऱ्या नोंदणीकृत संघटनांना स्वतंत्र आयडी व पासवर्ड देऊन फक्त अधिकृत संघटनांकडूनच नोंदणी करावी, जेणेकरून बोगस एजंटांना आळा बसेल. नवीन जीआरनुसार आमदार समिती बैठका गतीत करण्याचे आदेश आहेत, पण या समित्यांमुळे कामगारांच्या प्रश्नांमध्ये गुंतागुंत वाढते. अशा समित्या त्वरित रद्द करण्यात याव्यात अशी मागणीही करण्यात आली. निवेदनानंतर बोलताना संस्थापक अध्यक्ष संदीप पाटोळे म्हणाले, कामगारांच्या हक्कांवर कुठल्याही प्रकारे घाला घालू देणार नाही. अर्ज निपटारा, योजना मंजुरी, साहित्य वाटप आणि नोंदणी प्रक्रियेत पारदर्शकता आणली नाही तर महासंघ मोठे आंदोलन करेल. निवेदन देताना संदीप पारेखी, इसाक रॉय, अमीर मुल्ला, संजय देशरुते, समीर पठाण, विठ्ठल कांबळे यांसह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.